भूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता घडे महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत एकनाथ महाराज की जय. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
तुमची चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
विठूचा
गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर
विठूचा
गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
अरे बस ए, ए, बंद
विठूचा गजर हरिनामाचा.
टाळ्या वाजल्या सगळ्यांनी बरोबर.
करा ए. ए, अरे बंद करा अरे बंद करा बाई.
आर म्हणाले म्हणू दे की देवाचं नाव घेऊन आले.
ऐ, ऐ बाई हा?
हा, हा.
अरे इथं आमचं चांगलं देवाचं भजन चालू आहे आम्ही देवाचं नामस्मरण करायला लागलो तुझं काय येऊन माझी थांबा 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 या.
तुझा देव घाल तिकडे देवळात.
कुठं?
माय काय सांगाव?
ए, आ- आहे बाई आई अगं काय झालं?
आता पदर डोक्यावर बसला ह्याच्यावर विचार करा.
हा खुटी ठोकायची काय एखादी खेळा खेळा.
कशी खुटी माझ्या घरच्यांनी ठोकून ठेवली आहे भाऊ.
आ भाऊ?
हो का? माझा नवरा दारू पिऊन मला बदा बदा हाणायला लागला ह्यांच्या भोंग्याचा आवाज सगळ्या गावभर पुरी सर किती बोलले कुणाला ऐकू सुद्धा गेलं नाही बरं.
हा एवढं मारलं काय तुला
लई म्हणजे लई मारलं बघा
अगं, क- कशामुळे मारलंय पण तुला हा? बाई
दारुड्या माणसाचं काय कारण सांगावं माय?
आ, तुझा नवरा दारू पितो काय?
लई लई तुम्हाला सांगते सकाळी जाते संध्याकाळी उग जिम्मा फुगडी खेळतच येते माझ्या घरी.
असं? आबा बाबा जिम्मा फुगडीत का डायरेक्ट? हा
त्याचा एकच फायदा झाला तुम्हाला सांगते.
काय काय?
अशामध्ये लई पेलं पावसाळ्याचे दिवस होते अंग ओलं करून घेतलं कशाने झालं काहीच कळालं नाही तेवढाच फायदा झाला म्हणून आता आम्ही ठरविलंय म्हणजे ठरविलंय
हा. हा. असं का तेवढा एकच फायदा. अगं काय ठरविलस
नाही नाही मी ठरविलंय म्हणजे ठरविलंय
अगं पण काय ठरविलस
मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई
मला नवरा नको ग बाई दादला नको ग बाई
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई
मला नवरा नको ग बाई दादला नको ग बाई
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई
मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई.
I I I बाई हा?
हा
अगं तू मला सांग अगं लोकाला इथं नवरे भेटना कोणाला बायका भेटना आणि तू खुशाला आली आणि सरळ सांगायला लागते मला नवरा नको न मला दातला नको हा असं काय नेमकं घडलं काय काहीतरी सांगाव की
हा काय सांगा भाऊ दारू बिरू काहीतरी एवढं सरसरण केलं असत कस सांगू कुणाला सांगू आणि कुण्या कुण्या तोंडाने सांगू हा, मला वय
बर. हा? बाई तुला किती तोंड आहेत हा
मला एकच आहे
त्याच तोंडानं सांग दुसऱ्या तोंडानं सांगायचं असेल तर कळणार आहे का कोणाला हा हा.
बर खरंय माय नाही ना, माझ्या माझ्या तोंडाने सांगते ऐका.
हा सांग मग.
आव मोडक घर आणि तुटक छप्पर आव मोडकच घर तुटक छप्पर
हा बाई आता तू येडी का खुळी हा आता मला सांग इथं हा एवढा विलासराव देशमुख फाउंडेशन फाउंडेशनचा बाजार भरलाय हा सगळ्या महिला मंडळीत हा इथं ज्यांच्या जेवढे जेवढे स्टॉल लागले सगळ्या महिला मंडळीत त्या सुशिक्षित महिला मंडळीत आहेत का नाही हा?
हा. हो. होय का हा होय माय खरं आहे पण माझ्या बापानं मला काही सुद्धा शिकवलं नाही मी अंगठा बादर आहे अंगठा बादर
खरंय का नाही? काय बर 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 तुला प्रौढशाळेत पाठवतो नंतर मला सांग हा अगं आता तुझं घर मोडकय हा?
बर. हा. हो.
तू छप्पर तुटकय मग तू इथून तू ग्रामपंचायत मध्ये जायला पाहिजे हा तिथं एवढ्या मोठ्या मोठ्या शासनाच्या योजना आहेत हा प्रधानमंत्री आवास योजना आहेत अशा आवास योजना तुला मिळाल्या तर तुला तुझं तुझं नवं घर होईल ना
हो. होय माय भाऊ मी काही येडी का खुळी मी सुद्धा संतम तुमच्यासारख्याच ऐकून गेले होते
हा. कुठं
तिकडे जिल्हा परिषद मध्ये तिथला गरम सेवक म्हणला
हा काय म्हण कोण कोण
गरम सेवक
हा गरम सेवक अजून काय थंडगार काय असेल तर अगं ग्रामसेवक म्हणतात त्याला
हा. हो ती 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 काय म्हणते ती त्याला म्हणले बाबा.
ग्रामसेवक
आमचं आमचं असं असं घरकुल द्या आम्हाला फलान द्या आम्हाला बिस्ताना द्या तर त्यानं मला बाई तुम्ही दलिंदर रेषेत आधी या
हो. कशात
आपल्या त्या दलिंदर रेषेत
अगं त्याला दलिंदर रेषा म्हणतात का त्याला दारिद्र्य रेषेखाली तुम्ही असता का असं म्हणले असतील ते हा.
बरं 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 नाही पण तुम्हाला सांगते आमच्या इकडचा साहेब चांगला होता म- म- दोन चार महिन्यामध्येच ब- पटकन बांधकाम उरकून टाकलं सगळं केलं पण तरी सुद्धा मला नग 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 म्हणजे नगच
हा. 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 अगं कशामुळे ना ग
त्यात देवाला देव घर नाही मला नवरा नको ग बाई
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई
हे मला नवरा नको ग बाई दादला नको ग बाई
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई
मला नवरा नको ग बाई दादला नको ग बाई
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई
मला नवरा नको ग बाई दादला नको ग बाई
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई. हा बर बाई मला सांग आता घराचं झालं हा अजून कशामुळे तुला नवरा का म्हणायला लागलीस हा
हा? हा. हा हो माय माय एवढंच कारण आहे का तुम्हाला सांगते काय कुणाच्या सुद्धा बाईच्या नशीब येऊन माय
हा हा. रडती का तू
असं नाटक केल्याशिवाय लोकांना बी कळत नाही भाऊ
आता तूच म्हणतीस नाटकी करते तूच म्हणते रडते लोक मारते ते कोण
म्हणून तर म्हणून तर चांगले चांगले बायका पुढे हात टेकीते
बायका पुढं ना पण तुला रडाय काय झालं बाई हा?
हा तुम्हाला सांगते. आओ फाटकच लुगड तुटकी चोळी फाटकच लुगड तुटकी चोळी
हा काय म्हणली आता मंडळी मला सांगा पटतंय का तुम्हाला तरी पटतंय का हा आता असं जर थोडं बाजूला केलं तर एवढे मोठे मध्ये दागिने घातलेत हा चांगलं जरीचं घालून आली खाली वरी आणि मला सांगते मला मोड काय नाही साडीच नाही चोळीच नाही का पटतं का तुला आणि त्याच्यामुळे कुठं नवरा सोडते का तू असलं घालू घालू हा
बाबा पुण्या स्टेजवर हाव एवढा विचार कर बाबा बाबा ज्या महाराष्ट्राला सोन्याचे दिवस दाखविले महाराष्ट्राचा एक वेगळा पॅटर्न केला ते विलासराव देशमुख साहेबाच्या नावाच्या स्टेजवर उभारला आणि अशा ठिकाणी यायचं म्हणजे दलिद्री मरून यावं लागतंय का काय चांगलं यावं लागतंय बाबा चार माणसात आल्यावर बहीण असं नवऱ्याची झाकून बडा म्हणून इथं त्याचं मागून नाही इटकून बघ तुला दाखवू का
हा हो. हा. हो. बर बर हा हा. नग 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 चार चौघात नग इचकू फिचकू नग
चांगलं थोडं दिसावं म्हणून तात्पुरतं आली तर सगळ्या बाया माणसं आहेत मला बी नाव ठेवते आल पण बाई सांगते तुम्हाला तुम्हाला सांगते मॅडम माझ्या नवऱ्यानं माझ्या नवऱ्याला जेव्हा मला दिलं का नाही तेव्हा मी निवळ अशी अशी होते म्हणजे खाऊन पिऊन होते ह्या नवऱ्याच्या तापानं बघा ते कशी वाळून गेले होईल
हो. बाई ग हा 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 अगं माय तुझं वाळून जाणं साऱ्या जगाला यावं हा
तुम्हाला सांगते फाटकच लुगड फाटकी चोळी तुम्हाला सांगते दादा
हा हा.
लोकांसमोर यावं म्हणून काहीतरी फाटकं फिटकं हाय त्याला शिवून जावं म्हणलं चार माणसामध्ये शिवलं शिवलं उगं झाकून चुकून जावं म्हणलं पण तुम्हाला सांगू का?
सांगा की.
त्याला शिवायला दोरा नाही मला नवरा नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई हिला दाखला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दाखला नको ग बाई.
हो
बाई आता आता अजून कशामुळे तुला नवरा नग हा?
हा अहो तुम्हाला सांगते कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी हा?
हा. हा. वा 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 वा. क्या बात आहे. मला सांगा आंबाड्याची भाजी अशी मस्त हा कळण्याची भाकर अशी आ- आंबाड्याची भाजी त्या त्या तव्यावर टाकायची असं वरून असं तेल टाकायचं आणि असं खाल्ली वरी खाल्ली वरी खाल्ली वरी.
हा. हा हा. बर. बर. बस कर बस कर
अशी परतून घ्यायची खरपूस.
एवढं केलं करपून जाईल हा
भाजीच. खरपून म्हणलं मी खरपूस करायची.
म्हणजे तुला भाजी आवडती म्हण की ये माझ्या घरी दररोज खाऊ घालते मग हा पिताचा गोळा उठत आहे बघ
हा नंबर एक. हा. अगं रोज रोज खायची गोष्ट आहे का?
आंबट चिंबट खाऊ हा?
रोज रोज खायची गोष्ट.
हा ही मामा आमच्या नशिबी रोज रोज आहे ना कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी ताई ह्याने म्हणते तसं केलं बी असतं केलं बी असतं केलं बी असतं वरती याला जिदारच नाही मला नवरा नको बाई.
हा.
हिला नवरा नको ग बाई हिला दाखला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दाखला नको ग बाई.
हो बघा ताई एवढं ऍडजस्टमेंट करून राहते मी
अगं तुझे ऍडजस्टमेंट
हा? एवढं कुणी सहन केलं असतं का सांगा बरं बर का एवढं कुणी सहन केलं नसतं का सहन केलं माहित आहे का जवळजवळ असे चांगले उपक्रम होते का अशा ठिकाणी गेलं की एका जनार्दनी समरस झाले
हा. कोणीच करत नाही बरोबर. का? हा. हा. नाही ना आत्ताच नाही त्याला वेळ आहे ना. त्याला वेळ आहे ना.
कशाचा वेळ आहे
सोमरसला.
अरे कडू भाड्या तुम्ही माझ्या नवरीच्या नवऱ्याच्या पंक्तीला दिसायला लागलास गळ्यात माळ आणि पोटात काळ
आता तुम्हीच म्हणलात की काय दे काय बाई काय बोलतीस? हा? एका जनार्दनी समरस सोमरस काय ते असंच ऐकू आलं मला.
म्हणजे तुला ऐकू गेले का आता
ह्याच्यावर फक्त हसणारे दोघं तिघच आहेत. ह्या गोष्टीवर हसणारे दोघं तिघ आहेत कारण मी बाहेर आहे.
हा?
हा.
कसं आहे माहिती आहे का माणसानं माणसासारखं कलाकारानं कलाकारासारखं आता असं क्विक ऍक्शन दुनिया आहे क्विक ऍक्शन लोकाला पंच आवडते रटाळ काही आवडत नाही सध्या लोक लोक दुसऱ्याचं तीस सेकंदाचं स्टेटस सुद्धा व्यवस्थित बघणार गेले भाऊ म्हणून असं कधी मध्ये हाणावे लागते तर हा.
कसं आहे? हा. बर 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 बर. बघ लगेच next हा.
ज्याला फक्त ज्याला जळवायचंय ज्याला ज्याला जळणार आहे तेवढं मात्र तिथंही स्टेटसला चलत आहे आपलं स्टेटस कसं भाऊ चांगलं आहे आपण कलाकार माणसं आहोत.
हा. Status status आपलं चांगलं. Yes.
माणसानं कसं असं सुधारलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं अशा ठिकाणी आल्यावर भाऊ एका जनार्दनी समरस झाले एका जनार्दनी समरस झाले
बर.
जवा जवा समाजात अशा चांगल्या गोष्टी होत्या तेव्हा बायांनी महिलांनी सगळ्यांनी आडाण्यांनी शिकलेल्यांनी अशा चांगल्या गोष्टीमध्ये माणसानं सहभागी झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
बघा माणूस गरीब कोण असतो? माणूस गरीब कोण असतो? तुम्ही म्हणता <laughs> ज्याच्याकडे पैसे नाही तो गरीब असतो. माणूस कोण गरीब असतो? जो माणूस चांगल्या गोष्टी स्वीकारत नाही तो मोठा करोडपती बी असू दे तो गरीबच असतो. माणसानं चांगलं व्हायलेल्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत. अहो जो चांगल्या गोष्टी स्वीकारतो तो खरा श्रीमंत माणूस असतो.
वा खरंय खरंय बाई.
आणि तसा माणूस चांगल्या कामामध्ये सहभागी होतो. म्हणून आता मी सुद्धा झाले बरं का. पुढच्या वर्षी मला बी द्या दहा पाच इथले स्टॉल.
हा, दहा पाच एखादा नको का हा मोफत आहे म्हणून.
दहा पाच द्या की. आम- हा, आमची सखूबाई मालतीबाई म- राधाबाई सगळ्या बायाला एक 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 देऊन टाकते आणि बस निवांत तिथं.
हम्म. तू म्हणजे तू मु- मुकदम होती मोरक्या होते काय
हम्म. नाही नाही इथं होऊ देत नाही तसले इथं कुणाचं चलत नाही इथं असं नितळ कारभार आहे सगळा.
बर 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 बर
इथं ज्याचं त्याचं जिथल्या तिथं असते नाही तर मुकदम नाही नाही तर कुणी पार्सलेटीवर आला नाही.
बर बर बर. बर.
कारण अरे कुणाचं नाव नाही बघ.
नाही नाही खरंय खरंय.
म्हणून एका जनार्दनी समरस झाले एका जनार्दनी समरस झाले आणि आता उशिरा आमचे चव्हाण सर आले. पण तोरस येते नाही मला नवरा नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई हिला नवरा नको
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. थांबा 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 हो. आल्यापासून बघाले हो. आम्हीच म्हणायला बोला पुंडलिक वरदे.
आवाज येऊ द्या जरा मोठा.
नाही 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 ज्यांना ज्यांना देवानं तोंड दिले तेवढ्यांनीच म्हणा.
जेवण राहिले मग जेवण राहिले हा.
हा बरं पुन्हा सगळं कार्यक्रम झाल्यावर जेवायची सोय केली काळजी करू नका जेवायची सोय केलेली आहे आपल्या आपल्या घरी. बोला पुंडलिक वरदे. तुम्ही स्टेजवरती थांबा जरा. श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान की. वा वा, आवाज चांगला आहे. आता तुम्ही एकदा इकडच्या बाहेर बसले सगळ्या महिला म्हणा म- सगळ्या महिला म्हणायचं हा मोठ्यानं. मला नवरा नको ग बाई.
नाही नाही म्हणत नाहीत म्हणत नाहीत. चांगले आहेत म्हणत नाहीत. उग नव माय.
म्हणजे मी बी बघा ते किती जाणकार माणसं म्हणजे किती या ठिकाणी माणसं येऊन आले असंच एक दिवशी म्हणले ताई खरंच एक बाई उठून आली मला नवरा नको ग बाई तिथं बाजूलाच बसलो तर गेलो नवरा. हा. एकनाथ महाराज की बोलो सब संतन की. धन्यवाद. चुकीचे बोल हे माझ्या बुद्धीचा दोष आहे आणि जेवढं काही प्रबोधन असेल ते माझ्या गुरूंचा आशीर्वाद आहे. खूप खूप धन्यवाद धन्यवाद. वा.